BioFactor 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 BioFactor.
BioFactor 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 BioFactor.
नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार. अ, माझं नाव भरत वसंत सूर्यवंशी, राहणार याकतपूर, तालुका औसा, जिल्हा लातूर.
तरी आपलं BIOFACTOR कंपनीचं जे आधार गोल्ड आपण वापरलेलं आहे ते कसं म्हणजे सुरुवातीला क कसं वापरलं आणि नंतर कसं वापरलं, रिझल्ट काय आले ते जर थोडं आमच्या शेतकरी मित्रांना मनोगत व्यक्त करा थोडं.
हां हां हां. अ, हे BIOFACTOR कंपनीचं आधार गोल्ड जे खत आहे, चार किलोची बॅग आहे. तर मी सुरुवातीला याचा उप प्रयोग एक एकरसाठी केलेला होता, ऊसासाठी. तर मला वापरल्याच्या नंतर असं दिसून आलं की याच्या वापर वापरल्याच्या नंतर तर ऊसाचे फुटवे, कलर आणि हे पानाची जे रुंदी आहे तर याच्यामध्ये खूप फरक दिसून आला मला. तर हे जे आधार गोल्ड कंपनीचं जे खत आहे, तर मला याचा याचा उपयोग, याचा वापर कर केल्याच्या नंतर खूप चांगल्या पद्धतीचा याचा रिझल्ट दिसून आला.
एकरभर एकरी वापरल्याच्या नंतर
हा एकरी, हा एक बॅग हे चार किलोची एक बॅग वापरलेली होती.
म्हणजे एकरभर वापरल्यानंतर तुम्हाला ते फुटवे, कलर आणि रोपांची चांगली वाढ झालेली दिसून आली.
हो हो हो
तरी दुसऱ्या शेतकऱ्यांपेक्षा आपला प्लॉट म्हणजे चांगला वाटला.
हो. हे वापरल्याच्या नंतर रिझल्ट तर खूप चांगला दिसला आणि कलर तर तुम्ही स्वतः बघू शकता. कलरमध्ये तर खूप चांगल्या पद्धतीचा कलर आला आहे आणि रुंदी पण, हे पानाची जे रुंदी आहे तर त्याच्यामध्ये पण रुंदीची साईज पण वाढलेली आहे.
मग हा एकरीचा रिझल्ट बघितल्याच्या नंतर तुम्ही मग
हा एक एकरचा रिझल्ट वाप बघितलो मी.
चार एकरला वापरला,
त्याच्यानंतर परत अजून आपलं शेजारीच प्लॉट आहे आपला, मग अदर अजून मी ह्याच कंपनीचं BIOFACTOR कंपनीचा आधार गोल्डचा याचा वापर परत मी चार एकरमध्ये केलेला आहे नंतर.
सगळ्यालाच वापरलं नंतर.
हो, सगळ्याला सगळ्या प्लॉटला याच्यानंतर वापर केलेला आहे.
मग आता याचा रिझल्ट पाहिल्याच्या नंतर तुम्ही तर जी पिकं आहेत आता आपली सोयाबीन, हरभरा, तूर, उडीद, मूग इतर जी पी पिकं आहेत तर त्यांना वापरण्यासाठी तुम्ही म्हणजे वापरायला इच्छा आहे का त्याची?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो, आज मी कमीत कमी आता याचा रिझल्ट बघले बघितल्याच्या नंतर तर मला मी समाधानी आहे याच्या बाबतीत. तर मी आता नंतर सोयाबीन, आपलं तूर, जे अदर आपले पिके आहेत, हरभरा म्हणा, याच्यासाठी पण मी BIOFACTOR कंपनीचे आधार गोल्डचा मी उपयोग करून नक्की बघणार.
हां, तरी आपल्या शेतकऱ्यांना काय सूच सूचित करता?
हां, मी अदर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ऊस उत्पादक शेतकरी असतील किंवा सोयाबीन किंवा चना अदर जे पिकं घेणार आहेत शेतकरी, मी त्यांना सांगू इच्छितो की या कंप BIOFACTOR कंपनीच्या आधार गोल्ड.
हम्म, हम्म.